नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे sangola मतदारसंघातील चिकमहूद या गावी. हे गाव आहे आमदार shahajibapu patil यांचं आणि या ठिकाणी मी एका अ, ग्रामस्थांशी बोलणार आहे. अ, हे ग्रामस्थ जे आहेत ते यांना गेल्या अनेक वर्षापासूनचं अ, इथला राजकीय अ, स्थिती माहीत आहे अ, आणि ते गणपतराव देशमुखांचे चाहते आहेत. अ, साहेब, मला सांगा, पहिले तुमचं नाव सांगा.
भगवान शंकर कदम.
अ, मला सांगा की गणपतराव देशमुखांना तुम्ही पाहिलं जवळून, अगदी त्यांना त्यांचे तुम्ही चाहते आहात, तर ganaptrao deshmukhh आणि हे आताच्या तुमचे shahajibapu patil आमदार आहेत, दोघांमधला फरक कसा वाटतो?
हो. अहो, आबासाहेब असताना आम्हाला पाण्याची कशाची कम कमतरता नव्हती आणि आमच्या तालुक्यात आम्हाला सुटं जीवन जगायला येत होतं.
बर. बर.
आता ह्यांच्या काळात वावावर गुंड झालं, वावावर गुंड.
बर.
गावात आज मुलाखत दिली तर उद्या म्हणजे तुमचा खूनच करतो.
बर.
असे जायचं कशाचा फरक आहे? आबासाहेबच आमचं उलट चांगलं होतं आम्हाला.
बर.
हां.
अ, आ- आबासाहेबांविषयीच्या काही अ, चांगल्या गोष्टी का मला जरा एक पाच सहा.
अहो, आबा आबासाहेबांनी आम्हाला पंचावन्न वर्ष असं सुखात नुसतं ठेवलं. पाण्याची कमतरता नाही, सुटं जीवन म्हणजे कोणाच्या एखाद्या बिचारीवर बलात्कार नाही, कोणाच्यावर अत्याचार असं अजिबात घडलेलं नाही. ह्यांच्या काळात सगळं चालू आहे, वावर खून होत्याचं.
बर. बर.
हम्म.
अ, तुम्ही आता म्हणलं की अ, बलात्काराचा उल्लेख केला, म्हणजे इतका इतका वाईट अ, शब्द वापरायचा.
वाईट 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 परिस्थिती आहे sangola तालुक्याची. हम्म.
बर.
दीपक आबा जर नुसता अवकाळ गाब नाही, त्याला काय नाही, धडक माणसात बी नाही, धडगड्याचा बी नाही, बाहेर बाहेर रामन वसाला गेले मागं राहिलेलं कडू बी नाही.
मागं राहिलेलं कडू बेणं म्हणजे काय?
कडू बी नाही, ती बेकार बारा बा बाच्या बि बियाचं कडू आहे दिप्या सांगून घ्या. तर आबासाहेबांनी आमच्या आमदार केलं ना, आज आमच्या आबासाहेबावरच उडलाय.
बरं, आता मला सांगा की अ, shahajibapu patil अ, जे आहेत त्यांनी आठशे कोटीची कामं आणली, तर अ, ते तर स्वतःची पाठ थोपटून घेतात. तुम्ही म्हणताय की ते त्यांच्यामुळे गुंडगिरी वाढली, मग त्यांनी कामं केली नाहीत का?
अहो, गावात पाणी प्यायला आहे का बघा की नळाच्या पलीकडे जावं पाणी प्यायला आहे का बघा. आमच्या पायपा आम्हाला पाणी नाही, लाईटीची काय सोय नाही, काय सर काय सुद्धा ही नाही झालं.
बरं, म्हणजे आमदारांच्या स्वतःच्या गावात पाणी नाही, प्यायला पाणी नाही.
नाही नाही नाही, पाणी कुठं आहे प्यायला बघा जाऊ आमच्या घराकडे पाणी दहा मिनिटं आमच्या मोटरा चालत नाही ते.
अहो, आता तर पावसाळ्याचे दिवस आहेत की.
नाही नाही नाही, काय सर आम्हाला पाणी प्यायची आमची कमतरता आहे.
बरं, मग हे मग आठशे कोटी अ, एवढी काम आणली,
काय रुपया नाही, कोटीचा नाही, फिटीचा नाही, गावाला कशा देणगी नाही, काय कोणाची ओळख सो नाही त्याची आमची. तर
बरं, मग हे आठशे कोटी खरंच आणलेत का थापा मारतल्यात का स्वतःची घरी?
थापा थापा आहे काय एक रुपया आणल्या नाही गावाला, जर काय विकास नाही बाबा आमच्या तर.
आता तुम्ही मगाशी उल्लेख केला की अ, अ, जे अ, काय ते काय बोलला तुम्ही ते अं, गणपतराव देशमुखांना अं, फसवलं ते?
दीपेश साळुंक्यानं जिल्ह्याचा आमदार केला आबासाहेबांनी आणि त्यांच्या विरोधात लगे उभा करून काल विरोधात उभा गेला का नाही कालच्या आमदार केला आबासाहेबांना आमच्या.
यावेळी दीपक आबा पाटील कोणासोबत असतील?
आणि कोणाचं बी असं त्याला कुत्र्याला कोण सुद्धा खात नाही. आता गावात एक मत दिप्याला पडत नाही.
ब-
नाही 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 दिप्याचं नाव सुद्धा घेत नाही आम्ही, अनिकेतचं सुद्धा घेत नाही, फक्त घेतो आम्ही बाबासाहेब देशमुखाचं.
बर, बाबासाहेब देशमुख तरुण चेहरा आहे, तुम्हाला वाटतो ते अं, म- आबासाहेबांचा अं, वारसा चालवतील?
होय होय, बाबासाहेब एक नंबर नाही वारसा चालवणार आहेत आबासाहेबाचा.
बरं, आ- बाबासाहेबांचे काय चांगले गुण तुम्हाला आढळले?
अहो बाबासाहेबाचं नेतृत्व चांगलं आहे, गोरगरिबात मिसळून जाणारा आमदार आमदार आहे ती.
बर,
एक नंबर बाबासाहेबाला जोड नाही तालुक्यात.
म्हणजे जर बाबासाहेब जर आम अं, आमदार झाले तर तुम्हाला वाटतंय की अं, गणपतराव देशमुखांचा ते वारसा चालवतील?
होय होय, आबासाहेबाचा सेम टू सेम चालवणारा वारसा बाबासाहेब देशमुख.
अ- आबासाहेबांचे कुठले कुठले गुण तुम्हाला बाबासाहेबांमध्ये दिसतात?
अहो आबासाहेबासारखं माणसात मिसळत आहे, कोणाच्या मैताला असलं कशाला असलं येतात आहे, वाढदिवसाला येतात आहे, लग्नाला येतात आहे, सगळ्या गोष्टीला बाबासाहेब येतात.
बर,
हा, बाबासाहेब एक नंबर, बाबासाहेब देशमुखाला जोड नाही.
मग यावेळी बाबासाहेब निवडून येतील असं वाटतंय?
होय होय, बाबासाहेब नक्की येणार, निवडून येणार, बाबासाहेबच बसणार आमदारकीला.
हे जे आता तुमचे आता जे आमदार आहेत, अं, हे आपलं काय झाडे काय अं, खोकेवाले, तर अं, त्या त्यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? ते ज्यावेळी गुवाहाटीला गेले होते आणि त्यांच्यावर गद्दार खोकेबहाद्दर हा शिक्का पडला, तर हे ज्या त्यांना पदव्या मिळालेल्या आहेत त्या पदव्यांविषयी काय वाटतं?
काय सुद्धा आम्हाला वाटावं जे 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 ज्या नशिबाने मिळलं ते त्याला लागलं लखलाभ राहू द्या, आम्हाला त्याची काय सुद्धा नको, त्याची काय एक रुपयाची नको, त्याची आशा सुद्धा आमदारकी आहे म्हणून सुद्धा आम्हाला त्याची आशा नाही.
बर, मग तुम्हाला अं, म्हणजे तुमचा एवढा संताप ह्या आमदारावर काय आहे?
अहो ते आमचं आणि ते हीच आहे, हाड हाड वैर आहे आमचं आणि त्याच्यापासून आमचं आणि त्याचा काय संबंध बी नाही, आम्हाला काय सुद्धा त्याचं ही नाही. आम्ही एकच नाव घेतो बाबासाहेब देशमुख.
पण आता हे जे आमदार आहेत तुमचे अं, shahajibapu patil हे तुमच्या गावातलेच आमदार आहेत, तर तुम्ही अं, त्यांच्या गावात तिथं उभं राहून एवढ्या रस्त्यावर तुम्ही त्यांच्या विरोधात बोलताय,
आमचं आणि त्याचं पहिल्यापासून जमत बी नाही, आम्ही त्यालाही वाईट म्हणत नाही, ती बी आम्हाला वाईट काय बोलत नाही. आम्ही पूर्णपणे त्यांच्या पासून पूर्ण बाजूला आहे.
पण ते त्यांच्या गावातले असूनही तुमच्यासोबत अं, म्हणजे ते चांगले का वागत नाहीत?
काय नाही, त्यांचं आणि आमचं हे जमतच नाही, ते वडिलापासून बी नाही, पहिल्यापासून आमचं त्यांचं जमत नाही, त्यामुळे आम्ही त्यांच्या जवळ बी जात नाही आणि ते बी आमच्या जवळ येत नाहीत.
तुम्ही मरा मराठा का?
हा मराठा.
पण तुम्ही मराठा आहात तरी अं, एका मराठा आमदारावर तुमचा विश्वास नाही, पण तुम्ही धनगर व्यक्तीवर विश्वास ठेवता.
धनगराची माणसं प्रामाणिक आहे, ती मराठी प्रामाणिक नाहीत, त्यामुळे आमचा धनगरावर विश्वास आहे.
बर, अं, म्हणजे shahajibapu patil जरी मराठा असले तरी ते तेवढ्या विश्वासार्ह नाही.
नाही नाही नाही, त्यांचा आपला विश्वास बी नाही, आम्ही त्याला वाईट बी म्हणत नाही, ते बी आम्हाला वाईट म्हणत, आम्ही त्यांच्या जवळ जात नाही, ते आमच्या जवळ येत नाही.
मग या मतदारसंघामध्ये अं, जो समा मराठा समाज आहे तो कुणाच्या पाठीशी उभा राहील?
बाबासाहेब देशमुखाच्या.
आपण बघू शकता की अ, विद्यमान आमदार जे आहे shahajibapu patil यांच्याविषयी त्यांच्या खुद्द गावामध्येच किती प्रचंड नाराज आहे आणि या उलट जो तरुण अ, ब- आ- आबासाहेबांचा अ, जो नातू आहे, आबासाहेब म्हणजे ganaptrao deshmukhh यांचा जो नातू आहे बाबासाहेब देशमुख, डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्याविषयी लोकांमध्ये मोठं कुतूहल आहे आणि त्यांना वाटतंय की अ, बाबासाहेब देशमुख हे त्यांच्या आजोबांचा वारसा चांगल्या प्रकारे चालवू शकतील. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.